नमस्कार मंडळी, आज आपण फार जुना आजी पणजीच्या काळातला काहीसा विस्मरणात गेलेला अस्सल वऱ्हाडी पौष्टिक तितकाच रुचकर पदार्थ बनवतोय. घरात भाजीला काहीच नसेल तर झटपट हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. मुलं मोठे घरात सगळेच अगदी आवडीने खातील इतका स्वादिष्ट बनतो हा पदार्थ. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूया छोटी वाटी तीळ. आता मंद आचेवरती हे तीळ ना आपल्याला चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे. आता हे तीळ ना गावरान आहेत, त्यामुळे तुम्हाला असे काळसर वाटत असतील, पण हे चवीला खूप छान लागतात, तेवढेच पौष्टिक देखील असतात. आता तुम्हाला असे तीळ नाही मिळाले ना तर पॉलिश केलेले पांढरे तीळ घेतले तरी सुद्धा चालेल. चला, इथे आपले तीळ चांगले खमंग खरपूस भाजून झाले की आपण हे काढून घेऊया. तीळ आपले काढून झाले की अर्धी वाटी शेंगदाणे हे देखील मस्त असे खमंग खरपूस भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले शेंगदाणे देखील छान असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता काय करूया, कढईमध्ये ना थोडंसं तेल घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे हरभऱ्याची डाळ घालायची आहे. आता ही डाळ ना आपण चांगली तांबूस रंगावरती परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय डाळीचा रंग बदललेला आहे, छान असा तांबूस रंग आलेला आहे. तर आपली ही डाळ चांगली भाजून झालेली आहे, ही देखील आपण काढून घेऊया. डाळ आपली काढून झाली की याच तेलामध्ये आपल्याला पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता ह्या मिरच्या आपल्याला डाग पडेपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय मिरच्या देखील मस्त अशा डाग पडेपर्यंत भाजून झालेल्या आहेत, ह्या देखील काढून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या, सोबतच मूठभर कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचंय आणि मिक्सरवरती याचं मस्त असं बारीक वाटण करून घ्यायचंय. चला, इथे आपलं वाटण देखील करून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी करून घेतलंय. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये दोन चमचे तेल घालतेय.
तेल आपलं चांगलं गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. सोबतच अर्धा चमचा यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालूया. आता हा कांदा ना आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतून झाला की तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. वाटण घातल्यानंतर यामध्ये घालूया पाव चमचा हळद. आता हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यासाठी कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तर आजचा आपला हा पदार्थ ना फार जुना पारंपरिक आहे, चवीला जबरदस्त लागतो, शिवाय पौष्टिक देखील आहे. यामध्ये तुम्ही ना ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती कुस्करून खाऊ शकता किंवा भातावर खाल्ला ना तरी सुद्धा खूप छान लागतो. तर इथे हे वाटण ना मस्त असं तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला दीड ग्लास गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की याला ना मस्त अशी दणदणीत उकळी आणायची आहे. तर याला ना मस्त अशी उकळी आलेली आहे. हे बघा, आता यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपला अस्सल वऱ्हाडी tilacha banga बनून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा बंगा ना काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.